म्हणजे महादेवाचा अ, सर्वात आवडता महिना असं म्हटलं जातं. मग श्रावण आहे, आपलं महादेवाचं मंदिर आहे, तर विशेष श्रावण महिन्यासाठी आपली काय तयारी असते?
विशेष श्रावण महिन्याकरता अशा प्रकारची तयारी असते की भगवंताची विशेष प्रकारची साफसफाई आणि साफसफाई झाल्यानंतर जे येणारे जे भाविक आहे त्या भाविकांची कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये अशा प्रकारची व्यवस्था करण्याचा प्रयत्न केला जातो की जेणेकरून जर कारण भक देवाला स्वतःच्या भक्तीपेक्षा त्यांच्या भक्ताची विशेष सेवा आवडते हे शास्त्र दृष्टिकोनातून आम्ही जाणतो. त्या दृष्टिकोनातून आम्ही हा कार्यक्रम सतत चालू असतो. श्रावण सोमवारच्या दिवशी रोज समजा अभिषेक होतो. अभिषेक झाल्यानंतर सं जवळजवळ संध्याकाळपर्यंत कमीत कमी पंधरा ते वीस अभिषेक होत असतात. पंधरा वीस अभिषेक झाल्यानंतर रात्रीसुद्धा दहा पाच अभिषेक होता. कीर्तनसुद्धा चालूच असतं, प्रवचन चालू असतं, बोलणं चालू असतं. रोज ग्रंथ जो आहे श्रावण महिन्यामध्ये रोजचं वाचन चालू असतं. दहा वीस पाच पंचवीस लोक ऐकायला येतात. येणारे भाविक काही अर्धा तास बसतात, कोणी पंधरा मिनिट बसतात किंवा वीस मिनिट बसतात.
आता हा बाबा आता शेवटच्या प्रश्नाकडे जातोय. आजच्या या मुलाखतीतनं समाजाला तुम्ही काय संदेश द्याल किंवा अ, विशेषतः श्रावण सोमवार चालू आहे, महादेवा.